ड्रायफ्रूटचे लाडू संपल्यापासून ती मला लाडू लाडू कर कर अशी मागं लागली होती. हे जे शेंगादाणे आहेत ना चांगले भाजलेले असले ना की त्याला तेल सुटतं. परत आपण ह्याच्यामध्ये गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग नाही, आता जवळजवळ इथं ना साडे अकराचं टायमिंग होत आलं. त्या दोघींना शाळेत वगैरे सोडून आले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना ना त्या बोलल्या की आम्हाला उद्या ट्युशनला सुट्टी आहे, तर मग म्हणून ना त्यांच्या इथं मी जे स्वेटर किंवा जर्किंग म्हणू शकता तर ते धुतले मी आणि कम्फर्टमध्ये वगैरे व्यवस्थित भिजत घातले आणि वरती धुवून आणून वाळायला टाकलेत, कारण सुट्टी असेल ना तेव्हाच ते उद्या सकाळपर्यंत चांगले वाळतील म्हणून. त्यानंतर बघा फुलझाडासाठी एक फर्टिलायझर बनवते आणि ते कसं बनवायचं हे पुढे जाऊन मी व्हिडिओमध्ये दाखवते आणि झाडासंदर संदर्भात छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते, तर नक्की बघा. आता तुम्हाला ताटात ह्या घरात जो पण काही किचन वेस्ट दाखवलं ना तर ते सगळं बघा इथं भरणीत भरलं मी एका, साधारणतः दोन लिटर पाणी बसेल एवढी भरणी आहे ही. त्याच्यात बघा कांद्याची टरफलं पण थोडी मी ठेवली होती अगोदर बाहेर आणून, तीसुद्धा मी ह्याच्यात टाकलेत सगळी. आणि आता आपल्याला ना हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एक दिवसासाठी म्हणजे एक चोवीस तास किंवा दोन दिवसासाठी पण तुम्ही असं झाकण लावून ठेवायचं हे. आणि ज्यावेळेस हे दोन दिवसानंतर तुम्ही झाकण काढाल तर त्यावेळेस काय करायचं, हे समजा दोन लिटर पाणी आहे तर ह्याच भरणीच्या ह्यानं अंदाजे पण तुम्ही घेऊ शकता, आणखीन दोन पट पाणी घ्यायचं आणि त्याच्यात हे पाणी मिक्स करायचं. म्हणजे नुसतं हे पाणी झाडाच्या बुडाला टाकायचं नाही, तर ह्याच्यात आणखीन दुसरं आपल्याला दोन बॉटल पाणी वतायचं, म्हणजे एकूण हे गाळलेलं पाणी आणि दुसऱ्या दोन बॉटल पाणी असं तीन बॉटल पाणी करायचं. आणि ते पाणी मगाच्या मदतीनं प्रत्येक झाडाच्या बुडाशी म्हणजे फुलाचे असू द्या फळाचे असू द्या तर त्याच्याशी घालायचं. हे किचन वेस्ट आपल्याला वाटतं पण ह्याच्यातून जे काही आपल्याला फर्टिलायझर तयार होतं का नाही ते खूप चांगलं आहे. आणि इथं जी लसूणचा पाला घातलाय की नाही आपण, तर लसूणच्या पाळ्या पाल्यामुळं ना जी मुळांना फंगस वगैरे लागते ना ती ह्या वास उग्र वास असतो ना लसणाचा, त्यामुळं ती फंगस वगैरे मुळ्यांना वगैरे लागत नाही किंवा वासामुळं किडे वगैरे पण जास्त झाडाच्या कडेला फिरकत नाही. आणि हे बघा लगेच आता टाकून एक पाच मिनटं झालेत तोपर्यंत बीटरूटनं आपलं बघा कलर ह्याच्यामध्ये किती सोडलाय. तर हे असं तुम्ही फर्टिलायझर टाकू शकता, म्हणजे किचन वेस्ट काही असू शकतं, मग केळाच्या साली असू शकते, काही पण असू शकतं, तर ते तुम्ही असं ट्राय करा आणि झाडांना द्या. एका ताईंची कमेंट होती म्हणजे जास्वंदीच्या फुलाचा ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकला होता ना त्याला की तुम्ही जास्वंदीला भरपूर फुलं येण्यासाठी काय करता म्हणून, तर मी शक्यतो ना मी पण शिकतच आहे अजून आणि असंच व्हिडिओ बघून किंवा काही गोष्टी गुगलवरती सर्च करून मी पण काय करते की प्रयोग करत असते. फुलांची झाडं आहेत म्हटलं की नाही त्यांना खाद्य भरपूर लागतं, तुम्ही लावले आणि फक्त पाणी घातले त्यांना त्यांना इतकी फुलं पाहिजे तशी येत नाही. जसं आपल्या मुलांना आपण वाढवायसाठी किती प्रकारे आई म्हणून त्यांना जपतो, वेगवेगळ्या प्रकारचा आहार देतो, तसंच झाडांचं सुद्धा आहे. जर फुलं देणारी फळं देणारी झाडं असतील ना तर त्यांना खाद्य भरपूर लागतं कळ्या येण्यासाठी किंवा छान एकदम अशी तजेलदार फुलं येण्यासाठी किंवा फळं सुद्धा चांगली येण्यासाठी बघा बागेत किती ते औषध फवारणी वगैरे करतात की नाही. तर आपण असे आपली तर काही एवढी मोठी बाग नाही, पण आपण घरगुती जे किचन वेस्ट असतं ना त्याच्यापासून असं वेगवेगळे फर्टिलायझर बनवू शकता. कधी कधी तुम्ही केळीची सालं, आज बटाट्याची सालं नाही नव्हती माझ्याकडं, तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये साल मिक्स करू शकता. तर असे वेगवेगळे फर्टिलायझर टायर ट्राय करायचे घरच्या ह्याच्यातून. परत झाडांना ना शक्यतो एक महिन्यातून दोन महिन्यातून शेणखत, कोंबडी खत जे पण तुम्हाला मिळतंय ते टाकायचं. मी व्हिडिओतून तर थोड्या थोड्या गोष्टी ज्या करते ना ते तुमच्यासोबत शेअर करतच असते. त्याचबरोबर झाडाच्या बुडाची माती आहे ना अधूनमधून उकरून घेणे खुरपाच्या मदतीनं, म्हणजे त्याच्या मुळ्या आहेत ना थोड्या हव्या पि हवा पिल्या किंवा मातीसुद्धा चांगली अशी कोरडी झाली, सूर्यप्रकाश मिळाला ना तरी पण वाढ चांगल्या पद्धतीने होते. तर अशा पद्धतीने आता हे उद्या तयार झालं की उद्या मी हे झाडांना ह्याच्यात पाणी मिक्स करून ट्राय करणार. तर तुम्ही पण असं ट्राय करा किंवा डायरेक्ट कांद्याच्या साली पण तुम्ही मातीत उकरून टाकू शकता. आता उद्या हे गाळून घ्यायचंय आपल्याला आणि नंतर मग दुसऱ्या पाण्यात मिक्स करून वापरायचंय. चला अजून दळण करायचंय, दळण करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. इथं आता मी गव्हाचं दळण करायला लागले आणि खरं सांगायचं म्हणजे बघा घरातले सगळे बाहेर गेले म्हणजे आपल्या घरात जितकी पण माणसं असतील किंवा मुलं असतील म्हणजे काय त्या घरातल्या स्त्रियांचं काम संपतं असं असतं का? तर नाही बरं का. तर रोज त्यांच्यासाठी दिवसभरासाठीचं काही ना काही काम पेंडिंगला असतंच आणि त्या गोष्टी त्यांना केल्याशिवाय भाग नसतंच. त्यातलंच आहे की दळण करणे वगैरे. तर माझं इथं गव्हाचं दळण करायचं चालू आहे आणि म्हटलं थोडंसं थंडीचे दिवस आहेत, गव्हाला ऊन देऊयात दळण करून, म्हणजे जे पीठ आहे ना ते चांगल्या पद्धतीने येतं. आणि माझं कसं असतं की गव्हाचं दळण आहे ना उद्या संपणार आहे म्हटलं की आदल्या दिवशीच दळण करून मी दळून आणून ठेवते. बऱ्याच वेळेस मग लाईट गेली किंवा आपल्याला काही काम लागलं एक्स्ट्राचं आणि दळण द्यायचं राहून जातं, म्हणून मग माझं असं नियोजन असतं की संपण्या अगोदरच एक किंवा दोन दिवस दळण करून ते दळायला द्यायचं. आणि बघा इथं त्या काळूला खायला टाकलं होतं, त्यामुळे इथं मुंग्या भरपूर लागल्या होत्या, त्यामुळे पाटी उन्हात ठेवली आणि त्याच्या बाजूला खडूसुद्धा ओढून घेतलेला आहे. त्या दिवशी के बनवलेले ना ड्रायफ्रूटचे लाडू ते सगळे फिनिश झाले आणि आता सगळी माझी कामं वगैरे आवरली, दळण वगैरे सगळं करून झालं. आणि लेकीनं आज शाळेत जाताना सांगितले की मला आज शेंगादाण्याचे लाडू बनव, परंतु मी निस्ते गुळ शेंगादाण्याचे लाडू बनवणार नाही, त्याच्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट पण वापरणार आहे की जेणेकरून आणखीन ते हेल्दी कशी होतील म्हणून. तिला तिच्या आजीनं म्हणजे माझ्या आईनं सवय लावली तिळगुळाचे लाडू, शेंगादाण्याचे लाडू लहानपणापासून, त्यामुळे तिला भयंकर आवडते तर शेंगादाण्याचे लाडू. तर त्याच्यासाठी मी शेंगादाणे ऑलरेडी बारीक गॅसवरती भाजायला ठेवलेत. शेंगादाण्याचे लाडू बनवत असताना ना शेंगादाणे भाजताना बिलकुल गडबड करायची नाही. अगदी बारीक गॅसवरती, भले तुमचे वीस पंचवीस मिनटं जाऊ द्या, बारीक गॅसवरती भाजायचे. आत्ता वाजले दीड, काम सगळं आवरलं. म्हटलं ती दोन दिवस झालं मला सांगते जसे लाडू संपले तशी तू शेंगादाण्याचे लाडू कधी बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण recipe शेअर करावी. नेहमी सगळ्याला माहितीच असतं कसे बनवायचे, तरी पण माझ्या पद्धतीनं म्हटलं तुम्हाला दाखवावेत, तर दाखवते recipe बघा. आता बघा इथं मस्त दोन मिनटं झालं शेंगादाणे भाजायला ठेवलेत मी. बारीक गॅसवरती भाजायचे आणि सतत हलवायचे भाजत असताना हे शेंगादाणे, म्हणजे एकाच बाजूला कुठं करपले वगैरे जाणार नाही. आणि शेंगादाण्याची चव आहे ना, तुम्ही शेंगादाणे खमंग नाही ना भाजले तर मग चांगली लागत नाही, थोडा कच्चापणा लागतो. म्हणून एकदम कडकडीत खरमुरा कसा असतो ना तशा पद्धतीनं चांगला खमंग शेंगादाणा भाजायचा. म्हणजे थंड झाल्यानंतर असा कुरकुरीत लागला पाहिजे तो शेंगादाणा. आणि तसा शेंगादाणा होण्यासाठी आपल्याला बारीक गॅसवरती असं सतत हलवत पंधरा ते वीस मिनटं शेंगादाणे भाजावे लागतात. म्हणजे ह्या शेंगादाण्यांचा कूट आहे ना हा पण थोडासा पिवळसर पडतो आणि तसंच तसेच जे लाडू आहेत ना ते छान लागतात खायला. आता हे शेंगादाणे भाजून घेते मी. इथं माझे आता बघा शेंगादाणे भाजून झालेत आणि किती छान सुंदर असा लालसर त्याच्या टरफलाला सुद्धा रंग आलाय. शेंगादाणे थंड होण्यासाठी एका ताटात पसरून ठेवलेत आणि इथं आता माझं तीळ भाजायचं चालू आहे. आणि तीळसुद्धा एकदम बारीक गॅसवरती भाजायचेत, करपू द्यायचे नाही आहेत आपल्याला तीळ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची कढई जर जास्त तापलेली असेल ना तर तुम्ही गॅस बंद करून तापलेल्या कढईतसुद्धा सतत हलवून तीळ मस्त असे भाजून घेऊ शकता. बघा एका कॅरीबॅगमध्ये घालून गूळ असा छान फोडून घेतलाय. कुठं त्याला खिसत बसायचं, वेळ घालवायचा, म्हणून मग मी शक्यतो गूळ आहे ना असा कॅरीबॅगमध्ये घालून एका उकळीचं ठोंबा असतो ना त्याच्या मदतीनं असं फोडून घेत असते. आणि आता इथं शेंगादाणे मिक्सरमध्ये जेवढे भाजलेत ना, साधारणतः अर्धा किलोला थोडे कमी येते शेंगादाणे भाजलेत ना, तर निम्मे त्यातले मिक्सरमध्ये टाकलेत. ह्यातला जो मुठभर गूळ आहे ना तो आता ह्याच्यात टाकणार आहे आणि अगदी मिक्सर चालू बंद करत हे बारीक करून घेणार आहे. मस्तपैकी बघा बारीक करून घेतलंय आता हे सगळं. आता ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एवढा कलर व्यवस्थित येत नाही, पण छान एकदम गुळदाव रंगाचं, म्हणजे गुळाचा कसा रंग असतो ना तसा कूट दिसतोय आपला. म्हणजे गुळ असा वेगळ्या रंगाचा आणि शेंगादाणे वेगळ्या रंगाचे असं वाटत नाही. छान एकदम शेंगादाणे सुद्धा भाजलेत. आणि शेंगादाण्याचे लाडू करताना ना मी टरफाला नाही काढून घेत त्याचे. इथं आता मी दोन बॅचमध्ये जे शेंगादाणे गुळ होते ना ते बारीक करून घेतलेत आणि जास्त बारीकही नाही केले आणि जास्त मोठेही नाही ठेवले. आता बघा मस्त खमंग भाजलेले तीळ आहेत ना ते सुद्धा बारीक करून घेते. हे बारीक केलेले तीळ आहेत ना आता ह्याच्यातच ह्याच मिश्रणामध्ये काढून घ्यायच्यात आपल्याला. शेवटची बॅच, मुठभर बदाम घेतलेत भाजून तुपात आणि एक मुठभर अक्रोड आणि एक चमचा पिस्ता आणि एक चमचा काजू एवढं घेतलंय की जेणेकरून आणखीन हेल्दी होतील आपले हे लाडू. मस्त असे ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून घेतले बघा.
हे सगळं जे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तीळ आपण नंतर सेपरेट बारीक केलेत ना तीळ आणि ड्रायफ्रूट, ते सगळे एकजीव व्हावेत म्हणून हे मिश्रण चांगलं असंच मिसळून घ्यायचं. आणि बाइंडिंगसाठी ना गूळ थोडासा जास्त घातला ना तुम्ही म्हणजे लाडू बांधण्यासाठी काहीच प्रॉब्लेम येत नाही. गूळ कमी पडला ना तर मग शेंगदाण्याचे लाडू बांधायला प्रॉब्लेम येतो. आणि मग तुम्ही थोडेच लाडू करणार असाल आणि तुमचे लाडू जर बांधले जात नसतील ना, कोरडं असं झालं असेल हे सारण, तर तुम्ही काय करायचं, त्यात थोडंसं गरम केलेलं दूध असतं ना, गरम करून गार केलेलं दूध थोडंसं टाकू शकता तुम्ही. म्हणजे त्यानं काय होतं, थोडासा गूळ वितळतो आपलं. किंवा मग तुम्ही कोमट करून ना तूपसुद्धा ह्याच्यात टाकू शकता. पण माझं असं झालंय आता की माझ्या मोठ्या लेकीला ना बिलकुल तूप आवडत नाही, वास आवडत नाही तुपाचा. मग ज्यांच्या जिच्यासाठी आवडीनं खायला करायचे आणि तिच्याच मनाच्या विरुद्ध गोष्टी करायच्या असं नको व्हायला. कारण मी त्या दिवशी जे ड्रायफ्रूटचे लाडू केलते ना तर त्याच्यामध्ये मी तूप टाकलं होतं, पण तिनं बळजबरी खाल्ले ते लाडू टेस्टला छान झाल्यामुळं. पण म्हटलं आज नको तसं करायला, तिच्या इच्छेनुसार करावं. तर आता हे चांगलं मिक्स झालंय बघा आपले ड्रायफ्रूट वगैरे सगळंच, तीळ वगैरे. आणि थंडीत कसे तीळ खाल्लेले चांगले. तर आता छोटा एक लाडू बांधून दाखवते मी तुम्हाला, मस्त होते ते एकदम. तुम्हाला जेवढ्या साईजचे हवेत ना तेवढे बांधायचे छोटे छोटे, म्हणजे मुलांना पण खाताना सरतेत ते लाडू, संपून जातात. आणि मोठा बांधला ना मग अर्धा खा अर्धा उष्टा ठेवू असा करतेत मुलं लाडू. बघा अगदी एका मिनिटात किती छान असा हा लाडू बांधून तयार झालाय, प्लेन एकदम बघा. कारण हे जे शेंगादाणे आहेत ना चांगले भाजलेले असले ना की त्याला तेल सुटतं. परत आपण ह्याच्यामध्ये तीळ घातलेत भाजलेले, त्या तिळाला तेल सुटतं, त्यामुळे बाइंडिंग व्यवस्थित होती लाडूंची. तर आता हे सगळे लाडू करून घेते मी. सगळे लाडू तुमच्याशी गप्पा मारत मारत आता बांधून घेते. आणि बघा असे छोट्या छोट्या साईजमध्ये गेल केले ना मुलांना सरतात पण ते लाडू. आणि खरं सांगू का, थंडीच्या दिवसामध्ये मुलांना जास्त ऊर्जेची गरज असते आणि आपल्यालासुद्धा जास्त ऊर्जेची गरज असते. त्यामुळं असे लाडू वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मी आता इथून पुढं थोड्या थोड्या तुमच्याशी या लाडूच्या रेसिपीज आहेत ना, मी जे पण लाडू बनवणार आहे ना थंडी संपेपर्यंत, त्या तुमच्यासोबत शेअर करीन माझ्या पद्धतीनं. आणि तुम्ही काही आणखीन वेगळं पद्धतीने करत असाल तरी पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कसले मस्त झालेत बघा हे शेंगादाण्याचे तीळ शेंगादाण्याचे लाडू, एक नंबर खतरनाक एकदम दिसतात ते. आणि खायला तर इतकी भारी टेस्ट झाली आहे ना, मस्त एकदम. या लाडूसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. बघा लाडू बनवून झाले तेवढे सगळे, आणि घरी बनवल्या बघा भरपूर होते. आणि प्रमाण किती घेतलं होतं तर अर्धा किलो शेंगादाण्याचे लाडू घेतले, सॉरी अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते भाजून, तुम्ही बघितलंच असेल. त्यानंतर शंभर ग्रॅम तीळ घेतले होते, ते भाजले. आणि मुठमुठ ड्रायफ्रूट तर तुम्हाला दाखवलेत मी recipe त, ते घेतले होते. आणि गूळ जो होता तो अडीचशे ग्रॅम गूळ घेतला होता. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गुळाचं प्रमाण जर कमी केलं ना आपण हे लाडू बनवताना तर मग त्याच्यासाठी बाइंडिंगसाठी तूप किंवा दूध वापरावं लागतं. आणि जर तुम्ही दूध थोडंसं हे शेंगदाण्याचे लाडू लाडू बांधले जावेत म्हणून वापरलं ना तर द ते दोन तीन दिवसात लाडू संपवावे लागतात, नाही तसे आंबूस लागतात. म्हणून मग मला हे चांगले आता चार पाच दिवस राहतील त्या दोघींसाठी लाडू, म्हणजे त्या दोघीच नाही आम्ही पण खाणं खातोच. तर मग चार पाच दिवस राहावेत म्हणून मी थोडासा गूळ जास्त वापरला, मग त्यामुळे ह्याची बाइंडिंग व्यवस्थित झाली. आणि शेंगादाणे आणि तीळ व्यवस्थित बारीक गॅसवरती भाजले की मग त्याचं पण तेल सुटतं आणि ज्यावेळेस हाताची ऊब लागते ना त्यावेळेस गूळ वितळतो आणि छान लाडू बांधले जातात. तर ही recipe नक्की ट्राय करा तुमच्या मुलांना किंवा घरातले वयोवृद्ध माणसं असतील ना ज्यांना चावत वगैरे नाही खूप सारं, म्हणजे असं चावलं जात नाही कड कडक गोष्टी, तर त्यांच्यासाठी अशी एकदम बारीक मिक्सरला कूट करून शेंगदाणे केले लाडू केले ना तर ते पण आवडीने खातात. तर एवढे सगळे लाडू झालेत बघा. आता लेकीला आल्यानंतर सरप्राईज देते, कारण ड्रायफ्रूटचे लाडू संपल्यापासून ती मला लाडू लाडू कर कर अशी मागं लागली होती. आणि मी काय ह्यातला लाडू खाल्ला नाही, पण जे थोडंसं लाडू बांधून उरलं होतं ना ते चिमूटभर खाऊन बघितलं, मस्त टेस्ट झाली, जास्त गोड नाही किंवा सपक नाही, एकदम मस्त लागत आहेत. कारण ज्यावेळेस आपण लाडू तोंडात खातो शेवट तो गिळेपर्यंत आपल्याला जी हवी तशी एक टेस्ट राहते ना तेव्हा खरा लाडू छान एकदम मस्त राहतो, नाही तर खात खात परत थोड्या वेळाने सपक लागायला लागले तर मग चांगले वाटत नाहीत. तर असो, कशी वाटली recipe हे कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर ही recipe ट्राय करा, या थंडीच्या दिवसात तीळ टाकून लाडू नक्की करा, हेल्दी पौष्टिक गोष्टी खा आणि हेल्दी राहा.